मंगळसूत्र. मंगळसूत्र हा हिंदू विवाहित स्त्रियांनी परिधान केलेला एक पवित्र धागा आहे. हा काळ्या मण्यांचा आणि सोन्याचा बनवलेला असतो आणि लग्नाच्या वेळी वर वधूच्या गळ्यात बांधतो. मंगळसूत्र हे पतीच्या प्रेमाचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे आणि स्त्रीचे सौभाग्य. मंगळसूत्राचे अनेक प्रकार आहेत, परंतु ते सर्व काळ्या मण्यांच्या दोन दोऱ्यांपासून बनलेले आहेत. दोरे हे पती आणि पत्नी यांच्यातील बंधन दर्शवतात. मण्यांना मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करणारे मानले जाते, जे विवाह आणि प्रजननाशी संबंधित आहे. मंगळसूत्रात अनेकदा सोन्याचे ताबीज देखील असते, जसे की लक्ष्मी देवीचे किंवा शिवलिंगाचे. मंगळसूत्र हे हिंदू संस्कृतीचे महत्त्वाचे प्रतीक आहे. हे पती पत्नी यांच्यातील पवित्र बंधनाचे आणि स्त्रीच्या सौभाग्याचे स्मरण करून देते. लग्नामध्ये वधूच्या गळ्यात मंगळसूत्र का घालतात? लग्नामध्ये वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची अनेक कारणे आहेत. त्यातील काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. मंगळसूत्र हे हिंदू धर्मातील लग्नाचे प्रतीक आहे. हे स्त्रीच्या सौभाग्याचे आणि पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू असेही म्हणतात. मांगल्य म्हणजे कल्याण आणि तंतू म्हणजे धागा. अशा प्रकारे मंगळसूत्र हे स्त्रीच्या जीवनात कल्याण आणि सुख आणणारा धागा मानला जाते. मंगळसूत्र हे स्त्रीच्या पतिव्रता धर्माचे प्रतीक आहे. पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीने मंगळसूत्र काढून टाकणे हे पतिव्रता धर्माचे उल्लंघन मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. मंगळसूत्रामध्ये सोन्याचा वापर केला जातो. सोन्याला अनेक औषधी गुणधर्म आहेत. असे मानले जाते की मंगळसूत्र स्त्रीच्या शरीरात रक्तसंचार सुधारण्यास आणि तिला आरोग्यवान ठेवण्यास मदत करते. मंगळसूत्रामध्ये असलेले काळे मणी हे नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेपासून स्त्रीचे रक्षण करतात असे मानले जाते. सामाजिक दृष्टिकोन. मंगळसूत्र हे स्त्रीच्या विवाहित स्थितीचे प्रतीक आहे. विवाहित स्त्रीने मंगळसूत्र धारण केल्याने समाजात तिला आदर आणि सन्मान मिळतो. मंगळसूत्र हे पती आणि पत्नी यांच्यातील बंधनाचे प्रतीक आहे. ते दोघांच्या प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक आहे. निष्कर्ष. लग्नामध्ये वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची अनेक धार्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि सामाजिक कारणे आहेत. मंगळसूत्र हे स्त्रीच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान राखते. टीप: व्हिडिओमधील माहिती हिंदू धर्मावर आधारित आहे. इतर धर्मांमध्ये मंगळसूत्र किंवा त्यासारख्या वस्तूंचे महत्त्व वेगवेगळे असू शकते. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.